टॉप वुमन विदर्भ अवार्ड 2025ने प्रतिभाताई वानखडे सन्मानित. अभियंता भवन येथे आयोजित कार्यक्रमात प्रतिभाताई वानखडे यांना टॉप वुमन विदर्भ अवार्ड 2025ने सन्मानित करण्यात आले. यावेळी पोलीस अधिकारी व इतर मान्यवर उपस्थित होते. माजी लेडी गव्हर्नर कमलाताई गवई यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी पोलीस अधिकारी शिंदे, अमरावती मध्यवर्ती कारागृहाचे अधीक्षक कीर्तिताई चिंतामणी, विभागीय शिक्षण उपसंचालक निलिमाताई टाके, श्रीराम सेनेच्या नमिताताई तिवारी, नरेंद्र गुरुदेवकर यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन लाईफ डेव्हलपमेंट सोसायटी यांच्या वतीने करण्यात आले. समाजक्षेत्रात अतिशय उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. यावर्षी 2025चा पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. यावेळी समाजसेविका म्हणून प्रसिद्ध असलेल्या प्रतिभाताई वानखडे यांना हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येत शहरातील गणमान्य व्यक्ती अभियंता भवन येथे या पुरस्कार सोहळ्याकरता उपस्थित झाले होते. प्रतिभाताई वानखडे यांचे समाजक्षेत्रात मोठे योगदान असून ते अनेक सामाजिक कार्यात सदा अग्रेसर असतात. यामुळे त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर इतरही पुरस्कार विविध महिलांना देण्यात आले. आपल्या कलाक्षेत्रात प्रावीण्यप्राप्त व अतिशय चांगल्या पद्धतीने काम केल्याबद्दल या पुरस्काराचे आयोजन करण्यात येते. सर्व क्षेत्रातून हे पुरस्कार यावेळी घोषित करण्यात आले.